नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण घोड्याची जी नाळ आहे याविषयी माहिती बघणार आहोत. याचा उपाय काय आहे, याचा फायदा काय होतो, ही कशी घरामध्ये स्थापन करावी, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जो व्हिडिओ आहे हा शेवटीपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया. तर सगळ्यात आधी जी घोड्याची नाळ आहे ही सुख समृद्धी ऐश्वर्यासाठी याचा वापर केला जातो. घराला नजर लागू नये किंवा घरावर कोणी करणी बाधा करू नये यासाठी देखील या नाळीचा वापर केला जातो. तर अर्थात तुम्हाला असं वाटत असेल की घराला नजर लागत आहे किंवा कुणीतरी करणी बाधा करत आहे तर तुम्ही आवर्जून या घोड्याच्या नाळीचा वापर करू शकता. तर ही घरी कधी आणावी, तर ही जी नाळ आहे ही तुम्हाला शनिवारी किंवा कोणत्याही शुभ नक्षत्रावर घरी आणायची असते. शनी अमावस्याला जर तुम्ही घरी आणली तर ही अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. ही जी नाळ आहे ही अर्थात काळ्या घोड्याची जर असेल तर अत्यंत ती देखील शुभ आहे. जर नाही भेटली तर अर्थात तुम्ही नॉर्मल घोड्याची देखील यूज करू शकता. शक्यतो तुम्ही ट्राय करा जी नाळ आहे ही काळ्या घोड्याची असणं गरजेचं आहे. तर ही जी नाळ आहे ही तुम्हाला उलट्या यू प्रमाणे लावायची असते, सुलट्या यू प्रमाणे नाही, उलट्या यू प्रमाणे तुम्हाला लावायची असते. जी घोड्याची नाळ आहे ही घरी आणून उंबरट्यावर त्याचं पूजन करायचं असतं. या गोष्टीची देखील नक्की काळजी करा. आपण घोड्याची नाळ डायरेक्ट घरामध्ये आणतो हे चुकीचं आहे. जी नाळ आहे ही तुम्हाला उंबरट्यावरच पूजनीय आहे. जी नाळ आहे ही तुम्हाला उंबरट्यावरच त्याची पूजा करायची आहे, घरी आणायची आहे, विधियुक्त याचं पूजन करायचं आहे व ती नाळ तुम्हाला तुमच्या उंबरट्याला लावायची आहे. याचं देखील नक्कीच काळजी करा. खूप सारे जे लोक आहेत हे नाळ आणतात आणि डायरेक्ट घरामध्ये येतात, ही चुकी करू नका. यामुळे घरामध्ये अशांतता नक्कीच निर्माण होते. तसंच जी घोड्याची नाळ आहे सुख समृद्धी ऐश्वर्य धनप्राप्ती किंवा शनीचा त्रास असेल तर यातून तुम्हाला मुक्तता नक्कीच देईल. तसेच तुम्हाला जर बॅड लक खूप जास्त होत असेल किंवा शनीचा त्रास जर होत असेल तर या घोड्याच्या नाळाची तुम्हाला अंगठी बनवून धारण करायची आहे. यामुळे तुम्हाला कितीही शनीचा त्रास असो, शनीची महादशा, शनीची अंतर्दशा दृष्टी असो किंवा शनी साडेसाती सुरू असो, यातून तुम्हाला त्वरित मुक्तता नक्कीच भेटते. तर इतका याचा प्रभाव आहे. तसेच घरावर कोणी करणी बाधा करत आहे किंवा घरावर कोणाची नजर लागत आहे यातून तर तुम्हाला मुक्तता भेटणार आहे, पण घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नाही आहे, त्याच्यासाठी देखील या घोड्याच्या नाळीचा उपयोग केला जातो. तसेच या घोड्याच्या नाळीसाठी एक असा विशेष मंत्र आहे. जो मंत्र आहे हा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. आपल्या शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला मंत्र दिले गेलेले आहेत. तसेच या नाळीसाठी देखील एक असा विशेष मंत्र आहे. मंत्र उच्चाराने याच्यातली जी शक्ती आहे ही जागृत होते, त्यामुळे याच्यातली जी पॉझिटिव्हिटी आहे ही तुम्हाला बघायला भेटते. याचा जो परिणाम आहे हा तुम्हाला 4 पटीने बघायला भेटतो. तर मंत्र जे उच्चार आहेत हे नक्कीच करावे. तर अशा प्रकारे आपल्याला ही घोड्याची नाळ स्थापन करायची असते. तुम्ही कोणत्याही मुहूर्तावर ही घरी आणू शकता. ट्राय करा शनी अमावस्याला ही घरी आणणे, यामुळे शनीचा त्रास तुम्हाला कमी जाणवतो. कारण की जर शनी महाराज जर नाराज असेल तुमचे बनते बनते काम हे नाहीसे होतातच. तर याची देखील तुम्ही नक्कीच काळजी घ्या. अशा प्रकारे तुम्हाला या नाळीचा वापर करायचा असतो. तर आता ही नाळ कुठे भेटेल, ओरिजिनल असणं गरजेचं आहे. आता ओरिजिनल कुठे भेटेल, तर मी स्क्रीनवर एक नंबर देत आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून जी ओरिजिनल नाळ आहे ही ऑर्डर करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.